मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या चलो मुंबई आंदोलनाला गावागावातून मोठा प्रतिसाद मिळतो आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषण करण्याचा निर्णय जरांगे पाटील यांनी घेतला आहे. यासाठी आज छत्रपती संभाजीनगरसह अनेक गावामधून नागरिक मोठ्या संख्येने मुंबईकडे रवाना होताना दिसत आहे. लोकशाही मार्गाने आरक्षणाचा लढा देण्यासाठी मराठा समाज मोठ्या प्रमाणावर एकत्र येत असून जरांगे पाटील यांना ठाम पाठिंबा दर्शवला जात आहे.
आम्हाला या ठिकाणी बघायला मिळत. आपण थेट त्यांच्याशी अ, संवाद साधणार आहोत की कशा प्रकारे बॉम्बेच्या दिशेने जाण्याची अवस्था आहे आणि किती लोक आणि किती किती गावातून लोक निघत आहे. आज आपण या ठिकाणी बघत आहोत की पंचवीस लोकांचे एक पिकअप भरून या ठिकाणी जाताना आम्हाला दिसत आहे. आपण थेट त्यांच्याशी बोलणार आहोत. कशा पद्धतीने तुम्ही बॉम्बेच्या दिशेने निघाला आहोत आणि काय अवस्था आहे आणि दादाचं मागे एवढा प्रतिसाद बघून काय वाटतंय?
दादा एक निस्वार्थी व्यक्तिमत्व आहे. असं व्यक्तिमत्व प- मागं झालं नाही आणि पुढं कधी होईल सांगता येत नाही. त्यामुळे मनोज दादाच्या पाठीमागे आम्ही भक्कमपणे गावातून सनी आता आमचं एक पंचवीस लोकांचं पिकअप भरून येऊ रा- निघलंय आणि अजून एक सु- गाडी मागून येऊ लागली. गावातून सगळ्या लोकांनी आम्हाला असे प्रतिसाद दिला, सगळ्यांनी वर्गणी केली आणि वर्गणी करून सगळी सगळे आम्हाला व- हे दिलं आणि आम्ही सगळे आज ठामपणे निर्धापणे आम्हाला कोणी जेलात बी टाकलं तर आम्ही मागे हटणार नाही आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मग वापस येणार नाही. ज्या दा- दादा जोपर्यंत तिथं उपोषणाला बसते आम्ही सुद्धा तिथे उपोषणाला बसणार आहे आणि जोपर्यंत दादा तिथून आरक्षण घेऊन निघणार नाही तोपर्यंत आम्ही सुद्धा आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणार नाही.
Maharashtra टीव्ही ट्वेंटी फोर करिता लक्ष्मण कांबळे, छत्रपती संभाजीनगर.